नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रियांनो, मी व्यसनाची एक छोटीशी व्याख्या केलेली आहे. काय आहे व्यसन? अज्ञान, भय, वेडेपणाचं विषणन म्हणजे व्यसन. प्रियांनो, हे याच्यासाठी व्याख्या केलेली आहे की मोठं अज्ञान असतं आणि मोठा वेडेपणा असतो आणि भीती पण असते. प्रियांनो, मी एक उदाहरण देईल की मी काही दिवसांपूर्वी सरकारी दवाखान्यामध्ये एका व्यक्तीला व्यसनमुक्तीची मदत हवी होती, तर मला खूप विनंती केली की बाबा एकदा येऊन भेटा किंवा त्याला बघा तर काय होऊ शकतं. तर मी त्याला भेटायला गेलो सरकारी दवाखान्यामध्ये आणि अतिशय कठीण स्थितीमध्ये तो होता आणि त्याच्याशी मी बोललो की बाबा काय, कशी आहे तब्येत, काय आहे? तर म्हटलं दारूमुळे झालं ना म्हटलं हे सगळं. नाही नाही म्हटलं सर, मी महिना झाला दारू प्यायचं सोडून दिलेलं आहे. आणि त्याच्या पोटातून पाठीतून 10-12 बादल्या पाणी काढलं होतं. त्याला लिव्हर सिरोसिसचा सारखा प्रॉब्लेम झाला होता, आजार झाला होता. पुढं जाऊन तो वारला. पण 15 वर्ष 10 वर्ष किमान हानी मद्यपान केलं होतं आणि त्या दारूमुळं त्याला हा आजार झाला होता. आणि त्यांनी एकदम स्पष्ट सांगितलं की मी महिना झालं दारू पित नाही. म्हणजे हा अज्ञानाचा आणि वेडेपणाचा एक भाग होता. ह्यालाच मी डिफेन्स म्हणतो. तुम्ही माणसाची एक स्वाभाविक साधी प्रवृत्ती पाहिली, त्यालाच आपण डिफेन्स म्हणत असतो. की आपण म्हणतो की मानसशास्त्रामध्ये तो उल्लेख आहेच की खून करणाऱ्याला तुम्ही रंगे हात जरी पकडलं चाकूसहित पुराव्यासहित, तरी तुम्ही कसा अपराधी नाही, माझं खून करणं कसं योग्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करतो. तसाच व्यसनामध्ये सुद्धा आपल्याला भाग पाहायला मिळतो. हा जो टॉलरन्स, डिपेंडन्सी आणि डिफेन्स, आपण डिफेन्सवर बोलत आहोत. हा जो डिफेन्स म्हणजे माझ्या व्यसन झाकण्यासाठी मी इतरांशी लढतो किंवा प्रयत्नशील असतो आणि मी योग्य आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याला आपण डिफेन्स म्हणतो. हा डिफेन्स मद्यपानाच्या पहिल्या चस आणि पहिल्या घोटापासून सुरू होतो. तो ते झाकायला प्रयत्न करतो. एवढी मजा येते आणि दारू प्यायची का थांबवायची राव, दारू एवढी भारी गोष्ट राव, मी पिली नाही मग काय मजा ह्याच्यामध्ये, म्हणजे तो झाकत बसतो. त्याच्यानंतर मद्यपान केलेलं तो झाकायला लागतो, दारू पिलेलं लपवायला लागतो, दारूमुळे होणारे कुटाने लपवायला लागतो. हा डिफेन्स एवढा स्ट्रीम लेवलपर्यंत जातो. ॲक्च्युली एवढा एक बिंदूपासून शेवटच्या बिंदूपर्यंत सांगायला गेलं तर मोठ्या घडामोडी होतील, पण ह्या डिफेन्समध्ये त्याला अनुभव वेगळे येत असतात, पण त्याला व्यक्त वेगळं व्हायचं असतं. त्याच्या आतून पूर्ण जिरलेली असती, तो पूर्ण बर्बाद झालेला असतो, पण त्याला ते समाजाला दाखवायचं नसतं. आता डिफेन्स हा अहंकाराचाच एक भाग असं असायला आपण नाकारू शकत नाही.
इथं मन अंतर्मनाचा ॲक्च्युली विषय येतो आणि मन अंतर्मन मी सांगत असतो की गहू तांदूळ एकत्र केले आणि गहू आणि तांदूळ ओळखणं जेवढं सोपं आहे तसं मन आणि अंतर्मन ओळखणं सोपं नाही. हा खूप गुंतागुंतीचा मानसशास्त्रीय सायकोलॉजिकल टॉपिक आहे. तर एनिवे, डिफेन्स हा माझ्या अहंकाराशी संबंधित आहे आणि दारू पिल्यानंतर किंवा व्यसनी व्यक्तीमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात जास्त त्याचा अहंकार ॲक्टिव्ह झालेला असतो. हे त्याचं एक चरित्र दोष असतं. मग त्या अहंकारामुळंच तो कुठंतरी स्वतःचं समर्थन करत असतो. आपण कुठं देशी पितो, आपण कुठं हातभट्टी पितो. हातभट्टी पिणारे सुद्धा हातभट्टी किती चांगली आहे ते सांगायच्या मागचं कारण सुद्धा अहंकारच आहे. ते मानतात खूप भारी आहे हातभट्टी, ती किती प्यावी लागते, त्याच्यापेक्षा हे मस्त स्वस्तात मस्त देशीवाल्याकडे जा, देशीवाला सुद्धा अहंकारच सांगेल. तुम्ही कुठंही जा, कॉमनली तुमच्यामध्ये इगो तुमचा खूप डेव्हलप होतो आणि त्याच्यामुळंच नंतर क्लॅशेस होतात कुटुंबामध्ये, समाजामध्ये. आणि डिफेन्स हा त्याच्यातलाच एक भाग आहे जो माझ्या व्यसनाधीनतेचा, व्यसनासमोर मी हारलेलो आहे, व्यसनाने माझी झिरवलेली आहे, व्यसनाने माझी चारी कोणे चित केलेलं आहे, मी काही करू शकणारा व्यक्ती आज काही करू शकत नाही, मी करू शकतो तर फक्त मद्यपान करू शकतो. हा सगळा आतला गोंधळ, हा खेळ त्याच्या लक्षात आलेला असतो. पण त्याला समर्थन करण्यासाठी त्याच्याकडे एकच यंत्रणा असतं, ते म्हणजे डिफेन्स असतं. पण प्रियांनो, ज्यावेळेस मी टोटल सरेंडर करतो किंवा मी मान्य करतो की मी मद्यपानापुढं हारलेलो आहे, माझं व्यसन सुटत नाही, तर त्यावेळेस पुढची परिस्थिती नक्कीच सुधरू शकत असती. पण केवळ ही सगळी मानवी स्वभावाची यंत्रणा आहे, डिफेन्स काही चुकीचा नाही आहे, पण तो कुठपर्यंत असावा, त्यातून काय प्राप्त होणार आहे हे थोडंसं समजून घेतलं पाहिजे. व्यसनमुक्ती होण्यासाठी सुद्धा वयाचा निष्कर्ष खूप मॅटर करतो, पण कोणी व्हावं, माझी इच्छा आहे की 70 वर्षाचा माणूस व्यसनमुक्त झाला तरी आनंद आहे. पण जी युवक आजही जेवढी ताकद व्यसन झाकण्यासाठी तुम्ही लावत आहात त्याच्यापेक्षाही कमी ताकद तुम्ही लावली तर तुम्ही व्यसनमुक्त होऊ शकता. मी हे तुम्हाला ठणकून आणि शर्तीवर सांगत आहे. त्यामुळं डिफेन्स हा आपला एक कॅरेक्टर डिफेक्ट आहे, एक चरित्र दोष आहे. याच्यावर थोडंसं विचार करा. ही तर ताकद वाया घालवण्यापेक्षा आपण व्यसनमुक्तीला ही ताकद लावली तर नक्की एक शुद्धीतलं चांगलं जीवन आपल्या वाट्याला येऊ शकतं. धन्यवाद.